आज आपण अख्ख्या मुगाचं खमंग फोडणीचं वरण बनवतोय. बऱ्याचदा तेच तेच वरण खाऊन कंटाळा येतो. अशा वेळेस हे मुगाचं वरण तुम्ही नक्कीच बनवू शकता. आपण नेहमी मुगाची भाजी करतो, पण आज आपण मुगाचं वरण बनवतोय. हे वरण आपण भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकतो, त्यामुळे आपलं कामही वाचतं. खूप सोपी पद्धत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मुगाचं खमंग फोडणीचं वरण बनवण्यासाठी इथे मी 1 कप अख्खी मूग घेतलेत. वजनी प्रमाणात हे मूग 200 ग्रॅम आहेत. याला कुकरमध्ये घालून 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर याला आपल्याला 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथे आपले मूग स्वच्छ धुवून झालेत, यामध्ये पाणी घालूयात. आपण ज्या कपाने मूग घेतलेत त्याच कपाने 2.5 कप पाणी घालतीये. तर हे मूग 4 शिट्ट्यांमध्ये अगदी मऊसूद शिजते, त्यामुळे याला भिजवण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. इथे मी एक मोठा टोमॅटो घेतला आहे, ज्याचे मी मोठे काप करून घेतलेत. 4 हिरव्या मिरच्या मध्ये कट करून घेतल्या आहेत. पाव चमचा हिंग घालूयात. अर्धा चमचा हळद घालतीये. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता याला व्यवस्थित मिसळून घेऊ. आता कुकरचं झाकण लावून मंद आचेवर 4 शिट्ट्या काढूयात. तर 4 शिट्ट्यांमध्ये हे मूग अगदी मऊसूद शिजतं, त्यामुळे आपण याला भिजवून घेतलं नाहीये. मुगासोबत आपण यामध्ये जी टोमॅटो मिरची घातली त्यामुळे वरणाला चव खूप छान येते. हे टोमॅटो खूप बारीक चिरण्याची आवश्यकता नाहीये, कारण हे डाळीसोबत शिजून मऊ होतात. तर हे पहा, इथे कुकरच्या 4 शिट्ट्या होऊन कुकर देखील थंड झालाय. झाकण उघडूयात. आता ही डाळ मी पळीने थोडी घोटून घेतेय. खूप घोटायची नाहीये, तर हे पहा अशा पद्धतीने घोटून घ्यायची आहे. मस्त. तर इथे तुम्ही पाहू शकता 4 शिट्ट्यांमध्ये हे मूग अगदी मऊसूद शिजून तयार झालेत. इथे मी तुम्हाला दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर हे पहा, हे मूग अगदी मऊसूद शिजलेत आणि आपण जो टोमॅटो मिरची घातली होती ते देखील अगदी मऊसूद शिजलेत. आता याला आपण फोडणी देऊयात. त्यासाठी कढईत 2 मोठी पळी तेल गरम करूयात. तर इथे तुम्ही तेलाऐवजी तूप किंवा बटर देखील वापरू शकता. तेल गरम झाले की 1 चमचा मोहरी घालूयात. 1 चमचा जिरे घालूयात. जिरे मोहरी तडतडली की पाव चमचा हिंग घालायचा आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालूयात, ज्या मी हलक्याशा ठेचून घेतल्यात. लसूण असा ठेचून घेतल्यामुळे वरणाला खूप छान स्वाद येतो. 9 ते 10 कढीपत्त्याची पाने घालूयात. याला थोडंसं मिक्स करून घेऊ. एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालूयात. कांद्याला हलकंसं परतून घ्यायचंय. खूप परतायचं नाहीये, तर हलक्या गुलाबी रंगावर परतून घ्यायचंय.
इथे आपण कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घेतला आहे. आता यामध्ये मसाले घालूयात. पाव चमचा हळद घालतीये, 1 चमचा लाल तिखट घालूयात, अर्धा चमचा गरम मसाला घालतीये, 1 चमचा गोडा मसाला व 1 चमचा धने पावडर घालून याला व्यवस्थित मंद आचेवर मिक्स करून घ्यायचं आहे. आच अजिबात मोठी करायची नाही आहे, नाहीतर मसाले करपू शकतात. तर इथे आपण मंद आचेवर मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतलेत. आता यामध्ये संपूर्ण शिजवलेले मूग घालूयात व याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अतिशय स्वादिष्ट असं हे varan तयार होतं. त्यामुळे आपण भात, चपाती, भाकरी कशासोबतही varan खाऊ शकतो. आपल्याला भाजी बनवण्याची आवश्यकता पडत नाही व आपलं बरंचसं काम वाचतं. आता यामध्ये गरम पाणी घालूयात. तुम्हाला varan कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे याची कन्सिस्टन्सी करायची आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, म्हणजे वरणाची चव बदलत नाही व चव टिकून राहते. चवीनुसार मीठ घालूयात. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता मोठ्या आचेवर याला 5 मिनिटे दणकून उकळी काढायची आहे, म्हणजे याला छान अशी भन्नाट चव येते. तर इथे याला आपण मस्त 5 मिनिटे मोठ्या आचेवर उकळवून घेतलं आहे. सर्वात शेवटी यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. याला व्यवस्थित मिसळून गॅस बंद करूयात. तर मस्त या मुगाच्या वरणाचा सुगंध घरभर पसरलेला आहे. याला गरमागरम सर्व करूयात. तर हे असं गरमागरम खमंग मुगाचं varan तुम्ही भात, चपाती किंवा भाकरीसोबत एन्जॉय करू शकता. नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.